नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Adhikari Pattern या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमधील जी दोनशे ऐंशी प्लस प्राधिकरणं आहेत त्या सर्व प्राधिकरण प्राधिकरणांबद्दल आपण या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून माहिती घेत आहोत. मित्रांनो, जवळपास या अगोदर मी पंधरा प्लस व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यामध्ये सर्व प्राधिकरणांची माहिती ए टू झेड अशी माहिती तुम्हाला जिथे कुठेच मिळणार नाही अशी माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. यूट्यूब किंवा टेलिग्रामवर जी माहिती उपलब्ध नाही आहे अशा पद्धतीची माहिती मी तिथे तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की काल आयोगाचं परिपत्रक आलं असून आयोगाचं काल परिपत्रक आलं असून चोवीस फेब्रुवारी ते दोन मार्च पर्यंत आपल्याला प्राधिकरणांचा पसंतीक्रम देण्याची लिंक चालू झालेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही अजूनही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही ते व्हिडिओ एकदा बघून घ्या, कारण त्याचा फायदा तुम्हाला सोमवारपासून जेव्हा पसंतीक्रम द्यायची लिंक चालू होईल त्यावेळी तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, त्याचबरोबर अजून एक सांगायचं आहे, मला अनेक लोकांचे मेसेज आणि कमेंट येत आहेत की सर राहिलेल्या प्राधिकरणांचे व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही निश्चिंत राहा, प्राधिकरणांचे व्हिडिओ उद्या संध्याकाळपर्यंत किंवा मॅक्स टू मॅक्स परवा दिवशीपर्यंत सर्व प्राधिकरणांचे व्हिडिओ हे आलेले असतील, त्याची जबाबदारी माझी. दरम्यानच्या काळात आपण निकाल लागण्यासाठी खूप प्रयत्न केला, जी एम एल लागावे म्हणून आपण खूप प्रयत्न केला, त्यात मी एक ॲक्टिव्ह होतोय तुम्हाला माहितीच आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर दोन तीन दोन चार दिवस धावपळीमुळे तब्येत थोडीशी खरा खराब होती, त्यामुळे व्हिडिओ बनले नाहीत, परंतु आत्ता व्हिडिओ कंटिन्यूज बनतील आणि मॅक्स टू मॅक्स परवा दिवशी संध्याकाळपर्यंत अजून एक आठ ते दहा व्हिडिओ बनतील. मॅक्स टू मॅक्स परवा दिवशी संध्याकाळपर्यंत सर्व प्राधिकरण संपलेली असतील, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. मित्रांनो, आपण आज जे प्राधिकरण घेतलेलं आहे ते प्राधिकरण आहे आयुक्त मृद व जलसंधारण औरंगाबाद. मित्रांनो, बऱ्याच म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटलं असेल इथे मृदा पाहिजेत, टायपिंग मिस्टेकमुळे मृद झालेलं आहे, तर असं नाही आहे. या प्राधिकरणाचंच नाव आहे, इथे बघू शकता तुम्ही, आयुक्त मृद व जलसंधारण महाराष्ट्र राज्य औरंगाबाद. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचं नाव जे औरंगाबाद होतं त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये याचं आयुक्तालय आहे आणि तिथे तिथून संपूर्ण महाराष्ट्राची महाराष्ट्राचं प्रशासन चालवलं जातं. मित्रांनो, तुम्ही जर इथे बघाल तर यासाठी एकूण एकोणपन्नास पदे आहेत, तर अराखीवसाठी सहा पदे आहेत आणि ज्या कॅटेगरी वाईज आहेत ते तुम्ही बघून घ्या. त्यात आपण व्हिडिओ मोठा करण्यासाठी ते विनाकारण त्यात वेळ वाया घालवायला नको. तर अशी एकोणपन्नास पदाची हे प्राधिकरण एक छोटंसं प्राधिकरण आहे. तर जसं आपण प्रत्येक प्राधिकरणाची माहिती घेताना आपण दोन तीन गोष्टी बघत होतो, त्यामध्ये आपण पहिल्यांदा बघत होतो पहिल्यांदा बघत होतो पोस्टिंग, त्यानंतर बदली, त्यानंतर प्रमोशन, त्यानंतर पॉझिटिव्ह व निगेटिव्ह गोष्टी, अशा पद्धतीने आपण माहिती घेत होतो. या व्हिडिओच्या या प्राधिकरणाची सुद्धा आपण याच क्रायटेरियावर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, याचं पोस्टिंग जर तुम्ही बघायला गेला तर इथे बघू शकता तुम्ही, पहिला तर एक जे आयुक्तालय आहे, एक नंबरला आयुक्तालय आहे, हे कुठे आहे? छत्रपती संभाजीनगर येथे, इथे तुमची पोस्टिंग होऊ शकते. किंवा पुणे, औरंगाबाद व नागपूर या तीन शहरांमध्ये प्रादेशिक दक्षता व गुण नियंत्रण पथक ही कार्यालये आहेत, तिथे तुमची पोस्टिंग होऊ शकते या तीन शहरांमध्ये. त्यानंतर अजून कुठे होऊ शकते? प्रादेशिक जलसंधारण अधिकारी कार्यालय, तिथे तुमची पोस्टिंग होऊ शकते. ही कुठे आहेत? ठाणे, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर या ठिकाणी तुमची पोस्टिंग होऊ शकते. म्हणजे एक, दोन, तीन. त्यानंतर अजून कुठे पोस्टिंग होऊ शकते? तर जिल्हा मृदसंधारण अधिकारी यांच्या कार्यालयात तुमची नेमणूक होऊ शकते. हे कुठे आहेत? टोटल चौतीस जिल्ह्यांमध्ये जिल्हा मृदसंधारण अधिकारी यांचं कार्यालय आहे, तिथे तुमची पोस्टिंग होऊ शकते. तर मित्रांनो, म्हणजे अजून कुठे होऊ शकते? आता पहिल्यांदा आपण बघितलं, इथे मी परत समअप करतो की पोस्टिंग जर तुम्हाला हे प्राधिकरण मिळालं, हे प्राधिकरण मिळालं तर तुमची नियुक्ती ही कुठे कुठे केली जाऊ शकते. आता इथे मी समअप करतो बघा हे की कुठे कुठे. एक पेनचा साईज लहान करतो, एकच मिनिट. एक एक छत्रपती संभाजीनगरला आयुक्तालयात म्हणजे हेडक्वार्टरला, किंवा दोन हे जे प्रादेशिक गुणनियंत्रण पथके आहेत ही कुठे कुठे आहेत? तर पुणे, औरंगाबाद आणि नागपूर. पुणे, औरंगाबाद, आता जे छत्रपती संभाजीनगरच मला म्हणायचं आहे, जे आहे तिथे ते ते म्हणून मी औरंगाबाद लिहितोय, किंवा चला औरंगाबाद नकोच आपल्याला, छत्रपती संभाजीनगर लिहायचं, बदल स्वतःपासूनच झाला पाहिजेत. छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर. त्यानंतर तिसऱ्या ठिकाणी तुमची बघितलं आपण प्रादेशिक, त्यानंतर प्रादेशिक जलसंधारण अधिकारी यांची कार्यालये कुठे कुठे आहेत? तर ती कार्यालये आहेत ठाणे, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर अमरावती आणि नागपूर इथे पोस्टिंग होऊ शकतं. त्यानंतर अजून चौथ्या ठिकाणी कुठे पोस्टिंग होऊ शकतं या ऑफिसेसमध्ये सांगतोय. चौथ्या ठिकाणी हे आहे जिल्हा मृदसंधारण अधिकारी, हे प्रत्येक जिल्ह्यात असतं, तिथे तुमची पोस्टिंग केली जाऊ शकते. अजून याच्या खाली सुद्धा काही उपविभागीय कार्यालये असतात. महाराष्ट्रातल्या एकशे सत्तेचाळीस उपविभागांमध्ये, म्हणजे एका जिल्ह्यात एक दोन, जर पुण्यासारखा एखादा जर मोठा कार्यालय असेल तर तिथे मोठा जिल्हा असेल तर तिथे एक दोन जिल्ह्या एक दोन कार्यालय एका जिल्ह्यात असतात, ते उपविभागीय कार्यालय असतात, तिथे सुद्धा तुमची पोस्टिंग होऊ शकते. जिथे रिक्त जागा असतील तिथे तुम्हाला पाठवलं जाऊ शकतं. आता मित्रांनो, आपण जेव्हा हे हे बघतो, प्राधिकरण बघतो, तर इथे औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर लिहिलेलं असल्यामुळे आपल्याला वाटतं की संभाजीनगरमध्ये तेवढंच आपलं पोस्टिंग होणार आहे, परंतु संभाजीनगरमध्ये फक्त आपलं पोस्टिंग होणार आहे, परंतु असं नसून मित्रांनो मित्रांनो आपण जेव्हा लक्षात घेतो की हे जर प्राधिकरण निवडलं आपण, तेव्हा आपली नियुक्ती जरी हे प्राधिकरण संभाजीनगरला असलं तरी एवढ्या सगळ्या ठिकाणी, म्हणजेच इथे जर बघितलं आपण तर प्र संपूर्ण महाराष्ट्रात नियुक्ती केली जाऊ शकते. ही एक तुम्ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजेत. त्यानंतर आता आपण दुसरा मुद्दा बघतो प्रमोशनचा. प्रमोशनचा हे छोटंसं प्राधिकरण असल्यामुळे खूप मी डिटेलिंगमध्ये जाणार नाही आहे, वरवर ज्या गोष्टी मला माहिती आहेत त्याबद्दल मी सांगतोय. तर प्रमोशन बघा मित्रांनो, आपली नियुक्ती ही कनिष्ठ लिपिक म्हणून होत असते, ज्याचं पे स्केल आहे एकोणीस नऊशे. याच्यानंतर वरिष्ठ लिपिकची एस एटचं प्रमोशन होत असतं, ज्याचं पंचवीस पाचशे हे प्रमोशन आहे, वेतन श्रेणी आहे. तर इथे आठ ते दहा वर्षात हे प्रमोशन होतं. त्यानंतर कार्यालयीन अधीक्षक म्हणून प्रमोशन होतं, पस्तीस चारशे बेसिक असलेलं. आणि याच्यावरती एक प्रशासकीय अधिकारी किंवा लेखाधिकारी वर्ग दोन म्हणतात त्याला, इथं ते क्रॉप जाताना गेलेलं आहे, प्रशासकीय अधिकारी म्हणून तुमचं प्रमोशन होतं, ज्याचं वेतन श्रेणी एस पंधरा असते. अशा पद्धतीने तुमचं हे प्रमोशन होत असतं. हे साधारण ते प्रत्येक प्रमोशन हे सात ते आठ वर्ष किंवा आठ ते दहा वर्ष आपण कन्सिडर करू शकतो. मित्रांनो, या प्राधिकरणाविषयी जर जास्त काय म्हणजे माहिती सांगण्यासारखी नाही आहे, परंतु दर शनिवार रविवारी सुट्टी असते, रविवार सुट्टी असते. त्यानंतर ह्या डिपार्टमेंट किंवा ह्या प्राधिकरणाची माहिती सांगायची तर हे पहिल्यांदा तर पहिल्यांदा हे म्हणजे यापूर्वी हे डिप हे प्राधिकरण कृषी विभाग किंवा जलसंपदा विभाग. म्हणजे पूर्वी हे सर्व एकत्रच होते, कृषी, जलसंपदा आणि जलसंधारण, तेव्हा हे यांच्या अंतर्गत काम करायचं. त्यानंतर आत्ता यातून वेगळं गेलं, यातून वेगळं म्हणजे हे डिपार्टमेंट वेगळं झालं, हे डिपार्टमेंट वेगळं झालं आणि जलसंधारण व मृद व जलसंधारण हे डिपार्टमेंट एक वेगळं झालं. तर याची कामं काय आहेत, तर जलसंधारणाची जी कामं असतात, जी दुष्काळी भागात, दुष्काळी भागात म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रात इकडे सुद्धा पा बंधारे, लहान लहान बंधारे बांधणं किंवा त्या बंधाऱ्यांमध्ये पाणी, सगळ्यात आत्ता या डिपार्टमेंटमध्ये सगळ्यात आत्ता मोठी स्कीम कुठली दरम्यानच्या काळात झालेली असेल तर ती जलयुक्त शिवार किंवा मागेल त्याला शेततळे, या योजना या डिपार्टमेंटमधून इम्प्लिमेंट केल्या जातात. अशा पद्धतीचं एक डिपार्टमेंट आहे. काम खूप कमी असतं, अभ्यासाला वेळ मिळतो, शांत डिपार्टमेंट, साईड लाईनिंगचं म्हणू शकता तुम्ही, ऑफिस वर्क असतं, शनिवार रविवारचं सुट्टी असते, अशा पद्धतीचं डिपार्टमेंट आहे. जास्त याला काय विचार करण्यासारखं हे नाही आहे, म्हणजे फक्त एक प्रॉब्लेम असू शकतो, जर पश्चिम महाराष्ट्रातल्याने कोणी टाकलं तर त्याचं हेडक्वार्टर पुण्या मुंबईला नाही आहे, तर हेडक्वार्टर संभाजीनगरला आहे, हे लक्षात घ्या. अजून एक सांगायचं राहिलं पोस्टिंगबद्दल, हे पाच हे सांगितलं चार ठिकाणी, अजून एक इथे पाच नंबरला लिहितो, अजून एक वाल्मी नावाची जी इन्स्टिट्यूट आहे छत्रपती संभाजीनगरला, तिथेच याचं हेडक्वार्टरसुद्धा आहे आणि तिथेच याचं पोस्ट, तिथे या वाल्मी संस्थेतसुद्धा तुमचं पोस्टिंग होऊ शकतं. वाल्मी वाल्मी म्हणजे काय, Water and Land Management Institute, जी छत्रपती संभाजीनगरला आहे, तिथेसुद्धा तुमचं पोस्टिंग होऊ शकतं. एवढ्या ठिकाणी तुमचं पोस्टिंग होऊ शकतं. प्रमोशन बघितलं, साधारणपणे मी त्या डिपार्टमेंटमधली ही माहिती सांगितली, याच्या उपर या डिपार्टमेंटबद्दल काही जास्ती बोलण्यासारखं नाही आहे. इथे या डिपार्टमेंटबद्दल आपण थांबूयाच. आणि मित्रांनो आता अजून यापुढे कोणते कोणते व्हिडिओ येणार आहेत ते लक्षात घ्या तुम्ही. मंत्रालय, त्यानंतर विभागीय माहिती आयुक्त, त्यानंतर सहसंचालक लेखा व कोषागार कोषागार सहसंचालक स्थानिक निधी, त्यानंतर अर्थ व सांख्यिकी, त्यानंतर ओ बी सी संचालनालय, त्यानंतर महिला व बालकल्याण, त्यानंतर आठ नंबरला समाज कल्याण आणि नऊ नंबरला सर्वात डिमांड किंवा सर्वांनी डिमांड केलेला, सर्वात डिमांड असलेलं डिपार्टमेंट जिल्हा पोलीस म्हणूया आपण, गृह डिपार्टमेंट म्हणूया. याच्यात जिल्हा पोलीस आलं, मुफसल आलं आणि शहरी लिपिक आलं. मित्रांनो, मुफसलबद्दल इन डिटेल माहिती मी व्हिडिओमध्ये घेणार आहे. थोडासा या व्हिडिओला उशीर होतोय, उद्या दुपारी म्हणजे रविवारी दुपारी हा व्हिडिओ दोन तीनच्या दरम्यान पडेल, त्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा. आणि सोमवारी संध्याकाळपर्यंत आपली सर्व प्राधिकरणांचे व्हिडिओ हे चॅनलवर आलेले असतील. तुम्ही गडबड करू नका, तुम्हाला शेवटपर्यंत मी मार्गदर्शन करतो. एकदा लाईव्ह लिंक आल्यानंतर कसं सिलेक्ट करायचं आहे त्यानुसार मी तुम्हाला शेअर करतो. त्याचबरोबर मी निवडलेले प्राधिकरणसुद्धा एक डेमो म्हणून तुम्हाला दाखवतो, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आणि जे आधी जे व्हिडिओ झाले आहेत ते पुन्हा एकदा बघून घ्या. आपली लिस्ट, टेंटेटिव्ह लिस्ट आता बनलेली पाहिजेत, ती बनवून घ्या. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लगेच भेटूयात. पुढचा व्हिडिओ येईल लवकरच चॅनलवर. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या लिपिक टंकलेखक असणाऱ्या मित्रांना शेअर करा आणि तुम्हाला अजून काही शंका असेल त्या कमेंटमध्ये टाका. आपण हे थांबूयात. धन्यवाद.